Hello friends, welcome to my channel Study with Sakhi. So आपण याआधी स्टँडर्ड 10चा संस्कृतचा फर्स्ट चॅप्टर पाहिलेला आहे. आता आपण ज्यांचं फुल संस्कृत आणि कंपोजिट संस्कृत आहे त्यांचं चॅप्टर 2 बघणार आहोत, ज्याचं नाव आहे व्यसने मित्रपरीक्षा. तर आता व्यसनेचा अर्थ काय होतो? व्यसने म्हणजे संकटात. आता आपण असं म्हणत असतो की हा माझा मित्र आहे, तो माझा खरा मित्र आहे, पण खऱ्या मित्राची ओळख ही नेहमी संकटात होत असते. तर ही ही अशीच एक स्टोरी आहे. सो आपण इंट्रोडक्शन पाहूया. हितोपदेशात स्वीकृता एषा कथा हितोपदेशस्य कर्ता नारायण पंडितः. आता आपण ही जी कथा पाहणार आहोत ती हितोपदेश यातून घेतलेली आहे आणि हितोपदेश लिहिणारे नारायण पंडित हे आहेत. त्यांनी हितोपदेशाचे 4 विभाग आपल्याला दिलेले आहेत. मित्रलाभः, सुहृदभेदः, विग्रह, संधिः. ग्रंथे अस्मिन् पशुपक्षिणां कथा माध्यमेन नीतिवचनानि बोधितानि. तर या ग्रंथामध्ये पशुपक्षांच्या माध्यमातून, पशुपक्षी जे आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला काही नीतिवचनं सांगितलेली असतात. आता नीतिवचनं म्हणजे काय? तर नीती म्हणजे एथिक्स आहेत, काही रूल्स, रेग्युलेशन, नॉर्म्स असतात, तर ते आपल्याला यातून समजावून सांगितलेले आहे. हितोपदेश म्हणजे एक्झॅक्टली काय? Good advice or beneficial instruction. It is the name of a famous collection of Sanskrit fables and stories, primarily aimed at imparting moral and ethical lessons through narratives involving animals and humans. So आता हे हितोपदेश जे आहेत ते हित म्हणजे आपलं चांगलं कशात आहे याचे आपल्याला उपदेश केलेले असतात आणि ते आपल्याला अशा काही स्टोरीज सांगतात की ज्याच्यामध्ये प्राणी, वेगवेगळे पक्षी आणि ह्युमन बीइंग्स यांच्या या स्टोरीज आहेत. या स्टोरीज तुम्ही पाहिल्या असतील किंवा कधी वाचल्या असतील. स्क्रीनवरती तुम्हाला त्याचे पिक्चर्स दिसत असणार. तर आपण आता चॅप्टरला सुरुवात करूया. अस्ति एकम चंपकम नाम अरण्य. अस्ति म्हणजे होते, एकम चंपकम नाम अरण्य, एक चंपक नावाचे अरण्य म्हणजे जंगल होते. अरण्ये चित्रांगो नाम मृगः एकाक्षो नाम काकः च स्नेहेन निवसतः स्म. अरण्ये म्हणजे त्या अरण्यात चित्रांगो नाम मृगः, चित्रांग नावाचे हरिण, एकाक्षो नाम काकः च आणि एकाक्ष नावाचा कावळा स्नेहेन निवसतः स्म आनंदाने प्रेमाने राहत होते.
सो आता इथे आपल्याला हरिण म्हणजे मृग जे आहे त्याचं नाव चित्रांग दिलेलं आहे. आता असं म्हटलं जातं की हरणाच्या बॉडीवरती जे काही ठिपके असतात त्याच्यातून आपल्याला एक चित्र उमटलेलं दिसतं, म्हणून इथे या हरणाचं नाव चित्रांग असं आहे, म्हणजे ज्याच्या अंगावरती चित्र आहे. आणि कावळ्याला एकाक्ष असं म्हटलेलं आहे. सो असं म्हटलं जातं की कावळ्याला फक्त एकाच डोळ्याने दिसतं म्हणून त्याला एकाक्ष असं म्हणतात. तर आता त्या अरण्यामध्ये हा हरिण आणि कावळा हे दोघं मित्र आनंदाने राहत होते. एकदा चित्रांगः वने भ्रमण केनापि शृगालेन अवलोकितः. आता एकदा हा चित्रांग जो आहे, हरिण जे आहे ते वने म्हणजे वनात भ्रमण करण्यासाठी गेलं होतं, फिरण्यासाठी गेलं होतं. आणि त्यावेळेस केनापि शृगालेन कोणत्या तरी शृगाल, शृगाल म्हणजेच कोल्ह्याने अवलोकितः त्याला पाहिले. क्षुद्रबुद्धिः नाम सह शृगालः स्वार्थहेतुना मृगेण सह मित्रताम ऐच्छत. आता हा क्षुद्रबुद्धी नावाचा जो शृगाल म्हणजेच कोल्हा होता, स्वार्थ हेतुना म्हणजे त्याने स्वतःच्या स्वार्थापोटी मृगेण सह हरिणासोबत मित्रताम ऐच्छत मैत्री करण्याची इच्छा केली. आता इथे शृगाल म्हणजे कोल्ह्याला क्षुद्रबुद्धी म्हटलेलं आहे. क्षुद्रबुद्धी म्हणजे ज्याची बुद्धी कमजोर आहे किंवा जो कमी बुद्धीचा आहे, मूर्ख आहे असा हा कोल्हा. अस्तंगते सवितारे क्षुद्रबुद्धिः मृगेण सह मृगस्य निवासस्थानं गतः. अस्तंगते सवितरी म्हणजे सूर्य अस्ताला गेल्यानंतर क्षुद्रबुद्धिः मृगेण सह क्षुद्रबुद्धी हा हरणासोबत मृगस्य निवासस्थानं गतः हरणाच्या निवासस्थानी गेला. मृग शृगालौ दृष्ट्वा काको वदत. आता जो कोल्हा आहे तो हरणासोबत त्याच्या राहण्याच्या जागी गेला आणि त्यावेळेला हरिण आणि कोल्ह्याला एकत्र पाहून काको अवदत म्हणजे कावळा म्हणाला, सखे चित्रांग को अयम द्वितीयः. अरे मित्रा चित्रांगा, हा दुसरा कोण आहे? मृगः अब्रुत. त्यावर हरिण म्हणाले, जम्बुको अयम, हा तर कोल्हा आहे. अस्मत् सख्यम इच्छति, आपला मित्र होण्याची याची इच्छा आहे. काकः उपादिशत. त्यावेळी कावळ्याने उपदेश केला, अकस्मात आगंतुना सह मित्रता न युक्ता. अकस्मात आलेल्या, अचानक आलेल्या अशा अनोळखी कोणाही सोबत मैत्री करणे हे योग्य नाहीये. तद आकर्ण्य जम्बुकः सकोपम आह. आता इथे संधी आहे, तदाकर्ण्य म्हणजे तद आकर्ण्य ते ऐकून, जम्बूक म्हणजेच कोल्हा रागाने म्हणाला, सकोपमचा अर्थ आहे रागाने म्हणाला, मृगस्य प्रथम दर्शने भवानपि अपरिचितः एव आसीत.
मृगाला जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलात तेव्हा आपण पण परिचित नव्हतात, म्हणजे आपणही अनोळखीच होतात. यथा अयम मृगः मम बंधुः तथा भवानपि. ज्याप्रमाणे आपण हरणाचे बंधू आहात, भाऊ आहात, त्याप्रमाणेच आता माझेही भाऊ झाला. मृगः अब्रवीत. यावर हरिण म्हणाले, अलम विवादेन, जो हा वादविवाद आहे तो आता पुरे करा. वयम सर्वे आनंदेन एकत्र निवसामः. आपण सर्व आनंदाने एकत्र राहू. पुन्हा इथे संधी आलेली आहे. काके नोक्तम म्हणजेच काकेन प्लस उक्तम, काकेन उक्तम एवमस्तु. कावळा म्हणाला ठीक आहे. सो आता आपण ही जी स्टोरी बघितली की एक अरण्य होतं, त्याच्यामध्ये चित्रांग आणि एकाक्ष म्हणजेच हरिण आणि कावळा हे दोघं प्रेमाने राहत होते. पण हा जो क्षुद्रबुद्धी नावाचा कोल्हा आहे त्याने एक दिवशी हरणाला पाहिले आणि त्याने स्वतःच्या स्वार्थासाठी त्याच्यासोबत मैत्री करण्याची इच्छा केली आणि तसंच तो मृगासोबत तो जिथे राहत होता तेथे गेला. आता कावळ्याला लगेच कळलं की हा जो कोल्हा आहे तो लबाड आहे, हा नक्कीच स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्यासोबत मैत्री करण्याची इच्छा व्यक्त करतोय. आणि तसंच त्याने हरणाला आधी सावधही केलं होतं, त्याला सांगितलं होतं की असा हा अचानक आलेला कोल्हा आहे, याच्यासोबत आपण मैत्री करणं योग्य नाहीये. पण कोल्ह्याने त्या दोघांच्या मैत्रीबद्दलच सांगून की आपण जेव्हा हरणाला पहिल्यांदा भेटलात, म्हणजेच कावळा जेव्हा हरणाला पहिल्यांदा भेटला होता त्यावेळेला तुम्ही दोघंही अपरिचित होतात एकमेकांसाठी, हे त्याने त्याला पटवून दिलं आणि त्याच्यामुळे आता वादविवाद नको म्हणून हरिणही म्हणाले की आपण सगळे एकत्र राहूया. पुन्हा एकदा आपण याचं एक्सप्लेनेशन पाहूया. अस्ति एकम चंपकम नाम अरण्यम. चंपक नावाचे एक अरण्य होते. अरण्ये चित्रांगो नाम मृगः एकाक्षो नाम काकः च स्नेहेन निवसतः स्म. त्या जंगलात चित्रांग नावाचे हरिण आणि एकाक्ष नावाचा कावळा आनंदाने राहत होते. एकदा चित्रांगः वने भ्रमण केनापि शृगालेन अवलोकितः. एकदा हरिण वनात फिरत असताना कोणत्या तरी कोल्ह्याने त्याला पाहिले. क्षुद्रबुद्धिः नाम सह शृगालः स्वार्थहेतुना मृगेण सह मित्रताम ऐच्छत. क्षुद्रबुद्धी नावाच्या त्या कोल्ह्याने स्वार्थी हेतूने हरणाबरोबर मैत्री करण्याची इच्छा व्यक्त केली. अस्तंगते सवितरी क्षुद्रबुद्धिः मृगेण सह मृगस्य निवासस्थानं गतः. सूर्य अस्ताला गेल्यानंतर किंवा सूर्यास्त झाल्यानंतर क्षुद्रबुद्धी हरणासोबत हरणाच्या निवासस्थानी गेला. मृगशृगालौ दृष्ट्वा काको अवदत सखे चित्रांग कोयम द्वितीयः.
हरिण आणि कोल्ह्याला पाहून कावळा म्हणाला, मित्रा चित्रांग, हा दुसरा कोण आहे? मृगः अब्रुवत्. हरिण म्हणाले, जम्बुको अयम, हा कोल्हा आहे. अस्मत् सख्यम इच्छति, आपल्यासोबत मैत्री करण्याची याची इच्छा आहे. काकः उपादिशत, कावळ्याने उपदेश केला. अकस्मात आगंतुना सह मित्रता न युक्ता. अचानक आलेल्या कोणाही सोबत मैत्री करणे योग्य नाही. तद आकर्ण्य जम्बुकः सकोपम आह. ते ऐकून कोल्हा रागाने म्हणाला, मृगस्य प्रथमदर्शने भवान अपि अपरिचितः एव आसीत्. हरणाला पहिल्यांदा भेटण्याच्या वेळी आपण सुद्धा अनोळखीच होतात. यथा अयम मृगः मम बंधुः तथा भवान अपि. आता जसं हरिण माझा भाऊ आहे तसाच तुम्ही सुद्धा माझे भाऊ आहात. मृगः अब्रवीत. हरिण म्हणाले, अलम विवादेन, वादविवाद थांबवा. वयम सर्वे आनंदेन एकत्र निवसामः. आपण सगळे आनंदाने एकत्र राहू. काकेन उक्तम एवम अस्तु. कावळा म्हणाला, ठीक आहे. किंचित कालानंतरम शृगालः मृगम अवदत. किंचित कालानंतरम म्हणजे काही काळानंतर शृगाल म्हणजेच कोल्हा मृगम अवदत, हरिणाला म्हणाला, वने अस्मिन एकम सस्यपूर्ण क्षेत्रम अस्ति. वने अस्मिन म्हणजेच या वनात, एकम सस्यपूर्णम एक धान्याने भरलेले, क्षेत्रम अस्ति शेत आहे. आता इथे सस्याचा अर्थ आहे की धान्य, ग्रेन्स. दर्शयामि त्वाम, तुला मी ते दाखवतो. तथा कृते मृगः प्रत्यहं तत्र गत्वा सस्यम अखादत. तसे केल्यामुळे हरिण दररोज तेथे जाऊन धान्य खाऊ लागला. तद्दृष्ट्वा ते पाहून एकस्मिन दिने क्षेत्रपतिना पाशः योजितः. ते पाहून एके दिवशी क्षेत्रपतीना म्हणजे शेताच्या मालकाने पाशः योजितः जाळे पसरवून ठेवले. तत्र आगतः मृगः पाशैर्बद्धः. इथे संधी आलेली आहे. तत्रागतः मीन्स तत्र प्लस आगतः. तेथे आलेला हरिण पाशैः बद्धः म्हणजे जाळ्यात अडकला. इथे ही संधी आहे, पाशैः अधिक बद्धः. सह अचिंतयत, तो विचार करू लागला. इदानीम मित्राणि एव शरणम मम. पुन्हा संधी आहे, मित्राण्येव म्हणजेच मित्राणी प्लस एव. त्याने विचार केला की आता मित्रच माझे आश्रयस्थान आहेत किंवा आता मित्रच मला यातून वाचवू शकतात.
दुरात तत्पश्यन जम्बुकः मनसी आनंदितः. दुरात म्हणजे दुरून, तत्पश्यन ते पाहणारा, जंबूक म्हणजेच कोल्हा मनातून आनंदित झाला. आता जसं थोडे दिवस गेले, त्यानंतर कोल्ह्याने ज्या हेतूसाठी हरणासोबत मैत्री केली होती तो आता ते प्लॅन एक्झिक्यूट करतोय. आणि तसंच त्याने हरणाला एक धान्याने भरलेलं शेत दाखवलं आणि तिथे आता हरिण दररोज जाऊन धान्य खात होता. असंच त्या शेताच्या मालकाने एकदा हरणाला पाहिले आणि आता त्याने त्याला पकडण्यासाठी जाळं योजून ठेवलंय. पुन्हा एकदा याचं भाषांतर पाहूया. किंचित कालानंतरम शृगालः मृगम अवदत. काही काळ गेल्यानंतर कोल्हा हरणाला म्हणाला, वने अस्मिन एकम सस्यपूर्णं क्षेत्रमस्ति. या वनात एक धान्याने भरलेले शेत आहे. दर्शयामि त्वाम, ते मी तुला दाखवतो. तथा कृते मृगः प्रत्यहं तत्र गत्वा सस्यम अखादत. तसे केले असता हरिण दररोज तेथे जाऊन धान्य खात होता. तद्दृष्ट्वा एकस्मिन दिने क्षेत्रपतिना पाशः योजितः. ते पाहून एके दिवशी शेताच्या मालकाने जाळे पसरवून ठेवले. तत्र आगतः मृगः पाशैः बद्धः. तेथे आलेले हरिण जाळ्यात अडकले. सः अचिंतयत इदानीं मित्राणि एव शरणं मम. त्याने विचार केला, आता माझे मित्रच मला वाचवू शकतात. दुरात तत् पश्यन जंबुकः मनसी आनंदितः. दुरून ते पाहणारा कोल्हा मनातूनच आनंदित झाला. सो आता इथे आपण हाफ चॅप्टर पाहिलेला आहे. आता हे तुम्ही पिक्चर बघताय, हे तुमच्या पुस्तकात पण तुम्हाला दिसत असेल, जेथे हरिण जाळ्यामध्ये अडकलाय आणि कोल्हा त्याला लांबून बघतोय. नेक्स्ट पार्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. Thank you.